राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अशोकरावांच्या मानगुटीवरून आदर्शचं भूत उतरेना, आरोपपत्रातून नाव नाही वगळणार, हायकोर्टाचा दणका. नांदेड शहरातील व्यावसायिक व हातगाडेवाले यांना नांदेड वाहतूक शाखेच्या वतीने आवाहन. किनवट येथे 7 मार्च रोजी व्यसनमुक्ती सम्राट प्रसिद्ध कीर्तनकार मधुकर महाराज यांचा प्रबोधनपर कार्यक्रम. अवकाळी पावसाने देगलूर तालुक्यात पिकांचे नुकसान. शिवाजी महाराज बहुजनांचे राजे होते, माजी आमदार भीमराव केराम. आता बातमीपत्र विस्ताराने. देगलूर तालुक्यात अवकाळी पावसाने झोडपले, त्यामुळे रब्बी पिकांचे अतोनात नुकसान झाले. पहिलेच दुष्काळाने त्रस्त असलेला शेतकरी परेशान झाला आहे. त्याच्या शेतात बोर, विहीर आहेत असे शेतकरी थोडे बहुत पिके चांगली येतील अशी आशा बाळगून होते. परंतु तालुक्यातील हानेगाव, मरखेड, करडखेड, खानापूर, अंतापूर, शहापूर, चैनपूर, आलूर इत्यादी गावात वादळी पावसाने झोडपल्याने काही ठिकाणी गारपीट झाल्याने हजारो हेक्टर शेतात हाताला लागलेली रब्बीचे पिके पाण्यात गेली. त्यामुळे शेतकरी हताश झाला असून वादळी पावसाने लाईट पुरवठा बरेचदा खंडित झाला. कमी दाबाचा विद्युत पुरवठा चालू होता. अवकाळी पावसाने वातावरणात गारवा निर्माण झाला होता, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. गौतम बुद्ध, राजा बिंबिसार, अशोक सम्राट यांच्या साम्राज्यामध्ये राजमुद्रेवर सिंहाचे चिन्ह होते. आजही हे चिन्ह अशोक सम्राटाच्या सारनाथ येथील अशोक स्तंभावर कोरलेले आहे. तेच चिन्ह छत्रपती शिवाजीराजे यांनी राज्याभिषेक झालेल्या आसनावर कोरलेलं आहे आणि आज तीच राजमुद्रा भारतीय राजघटनेमध्ये आहे. यावरून असे सिद्ध होते की छत्रपती शिवाजी महाराज हे बहुजनांचे राजे होते, असे मत माजी आमदार भीमराव केराम यांनी व्यक्त केले. किनवट येथील छत्रपती शिवाजीराजे महाविद्यालयातर्फे शिवजन्म उत्सवानिमित्त आयोजित रक्तगट तपासणी व सत्कार समारंभ सभेत ते बोलत होते. पुढे बोलताना भीमराव केराम म्हणाले, कायम विना अनुदानित तत्वावर चालणाऱ्या येथील छत्रपती शिवाजीराजे महाविद्यालयाचे भरीव कार्य असून सतत विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये जनजागृतीचे कार्य संचालक करत राहतात. तरी अशा महाविद्यालयास येथील सर्वांच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. मराठवाडा जनता विकास परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी येथील श्री गंगनाजी नेमानिवार यांची निवड झाल्याने तसेच लॉर्ड बुद्धा वृत्तवाहिनीच्या तालुका प्रतिनिधी म्हणून श्री उत्तम कानिंदे यांची निवड झाल्याप्रित्यर्थ महाविद्यालयातर्फे माजी आमदार भीमराव केराम, मराठवाडा जनता विकास परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी येथील श्री गंगनाजी नेमानिवार यांची निवड झाल्याने तसेच लॉर्ड बुद्धा वृत्तवाहिनीच्या तालुका प्रतिनिधी म्हणून श्री उत्तम कानिंदे यांची निवड झाल्याप्रित्यर्थ महाविद्यालयातर्फे माजी आमदार भीमराव केराम यांच्या शुभ हस्ते नेमानिवार व कानिंदे यांचे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. सत्कारास उत्तर देताना श्री नेमानिवार म्हणाले की, मराठवाडा जनता विकास परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी माझी निवड म्हणजे हा केवळ गौरव नसून समस्त किनवटवासियांचाच गौरव आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न निवारण करण्याकरिता किनवट येथे मराठवाडा जनता विकास परिषदेचे विभागीय अधिवेशन किनवट येथे घेऊ व सदर अधिवेशनास मुख्यमंत्र्यांना आमंत्रित करण्याचा प्रयत्न करू, असे शेवटी नेमानिवार म्हणाले. आपली माणुसकी सोशल ग्रुपच्या वतीने तुकाराम ब्रिजचे औचित्य साधून 7 मार्च रोजी शनिवार सायंकाळी 6 वाजता दुर्गा मैदान येथे परमपूज्य गुरुवर्य व्यसनमुक्ती सम्राट प्रसिद्ध कीर्तनकार हबप मधुकर महाराज खोडे इसापूर यांच्या कीर्तनाचा प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आपली माणुसकी सोशल ग्रुपच्या वतीने करण्यात आले आहे. सध्या चालू असलेली वाढती व्यसनाधीनता संपूर्ण ग्रामीण भागासह शहरी भागातही झपाट्याने वाढत चालली आहे. हे एक देशासमोर संकट असून त्यातून कुणाचेही भले झाले नाही. उत्पादक करणारा झटपट श्रीमंत होत असून त्याच्या आहारी जाणारा जीवनातून कायमचा संपत आहे. मोठ्या प्रमाणात युवा वर्ग अशा व्यसनाला बळी पडत आहे. तंबाखू, जर्दा, सिगरेट, दारू, खर्रा, गुटखा, गांजा अशा अनेक बाबींच्या आहारी जात आहे. त्यासाठी सर्व समाज बांधवाचे प्रबोधन व्हावे यासाठी विचार करावा व सुखी जीवनाचा मार्ग स्वीकारून आपले जीवन निरोगी होण्यासाठी व्यसनमुक्ती करून आपले आरोग्य सुधारावे यासाठी 7 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता दुर्गा मैदान येथे व्यसनमुक्ती सम्राट प्रसिद्ध कीर्तनकार हबप मधुकर महाराज खोडे इसापूर यांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन आपली माणुसकी सोशल ग्रुपच्या वतीने करण्यात आले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत जिव्हाळा हॉस्पिटल, मॅटर्निटी नर्सिंग होम व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध.
सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड शहरातील विविध दुकानदारांनी त्यांचा माल व जाहिरात बोर्ड फुटपाथावर व रस्त्यावर ठेवल्यामुळे फुटपाथावरून चालणारे पादचारी रस्त्यावरून चालत आहेत. त्यामुळे रहदारीची कोंडी होत आहे. तसेच काही वेळा छोटे मोठे अपघातही होत आहेत. बरेच हातगाडेवाले त्यांच्या हातगाड्या पार्किंगमध्ये वा रस्त्यावर उभे करत आहेत. त्यामुळे वाहने पार्किंग जागेत न होता रस्त्यावर पार्क होत आहेत. त्यामुळे शहर वाहतूक शाखा नांदेडतर्फे सर्व दुकानदारांना व हातगाड्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी त्यांचे सामान दुकानाबाहेर लावू नये, बोर्ड फुटपाथावर ठेवू नयेत. हातगाडेवाल्यांनी पार्किंगमध्ये त्यांचे हातगाडे लावू नये, ज्यामुळे रस्ता व फुटपाथ वाहतुकीसाठी व पादचाऱ्यासाठी मोकळे राहतील. काँग्रेसचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांना हायकोर्टाने झटका दिला आहे. आदर्श घोटाळा प्रकरणातून नाव वगळण्यास कोर्टाने पुन्हा एकदा साफ नकार दिला आहे. या प्रकरणातून नाव वगळावं अशी याचिका अशोक चव्हाण यांनी हायकोर्टात दाखल केली होती. यापूर्वी आदर्श घोटाळ्याचा तपास करणाऱ्या सीबीआयनेही मुंबई उच्च न्यायालयाकडे अशोक चव्हाणांचं नाव आरोपपत्रातून वगळण्यासाठी अर्ज केला होता. मात्र उच्च न्यायालयाने हा अर्ज फेटाळत चव्हाणांचं नाव वगळण्यास नकार दिला होता.
त्यावेळी राज्यपालाकडून अशोक चव्हाणांवर कारवाई करण्याची परवानगी मिळाली नव्हती. त्यामुळे त्यांचं नाव आरोपपत्रातून वगळण्यात यावं अशी मागणी करणारी याचिका सीबीआयने सत्र न्यायालयासह मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली होती. मात्र तेव्हाही हायकोर्टाने चव्हाण यांचं नाव वगळण्याची परवानगी दिली नव्हती. मुंबईतील कुलाबा इथं कारगिल युद्धातील शहीदांच्या पत्नीसाठी आदर्श ही इमारत बांधण्यात आली होती. मात्र या इमारतीतील बहुसंख्य फ्लॅट हे अधिकारी आणि कर्मचारी नेत्यांनी लाटल्याचं उघड झालं. अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना हा घोटाळा झाला आणि त्यामुळे चव्हाण यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अशोकरावांच्या मानगुटीवरून आदर्शचं भूत उतरेना, आरोपपत्रातून नाव नाही वगळणार, हायकोर्टाचा दणका. नांदेड शहरातील व्यावसायिक व हातगाडेवाले यांना नांदेड वाहतूक शाखेच्या वतीने आवाहन. किनवट येथे 7 मार्च रोजी व्यसनमुक्ती सम्राट प्रसिद्ध कीर्तनकार मधुकर महाराज यांचा प्रबोधनपर कार्यक्रम. अवकाळी पावसाने देगलूर तालुक्यात पिकांचे नुकसान. शिवाजी महाराज बहुजनांचे राजे होते, माजी आमदार भीमराव केराम. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.